नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती अगदी थोडक्यात सांगायची आहे. सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत, ज्यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये ह्या लिंक उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. त्यानंतर आपण पेड कोर्सेस विषयी थोडक्यात माहिती बघूया. आपले जे पेड कोर्सेस आहेत, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, ह्या दोन कोर्सेसना एकत्र करून केलेला कॉम्बो कोर्स आहे किंवा आत्ता नवीनच लॉन्च झालेला आत्मा कोर्स आहे, अशा सर्व चारही कोर्सेससाठी आता ॲडमिशन सुरू झालेली आहे. तुम्हाला जर ह्या कोर्सेसविषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला या कोर्सेसला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवू शकता आणि रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची अतिशय विस्तृत अशी माहिती सांगितली जाईल. तर हे झालं काही महत्त्वाच्या माहितीविषयी जे मला तुम्हाला सांगायचं होतं. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि सोमवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की शुक्रवारी आपल्याला थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. चार्टच्या दृष्टीनं बघितलं तर हे गॅप डाऊन ओपनिंग होतं. ओपनिंग झाल्यावर खाली गेलं. मी तुम्हाला सांगतानाच सांगितलेलं होतं की ही जी 25,630 ची लेवल आहे, ही 25,630 ची लेवल इथे काही टच झालेली नाहीये, पण इथून खाली येत आहे. त्यामुळे एक शक्यता अशी आहे की इथूनच खाली येईल, थोडंसं वर जाईल आणि परत खाली यायला लागेल आणि इथे एम पॅटर्न बनू शकतो, बरोबर. पण त्याचबरोबर मी ही पण एक शक्यता सांगितली होती आणि त्याचं कारण सुद्धा सांगितलं होतं. दररोज आपण काय करतो, आदल्या दिवशीच्या व्हिडिओमधली एक छोटीशी क्लिप बघतो आणि ह्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे एम पॅटर्न बनण्याची शक्यता जरी तयार झाली असली तरी सुद्धा निफ्टीमध्ये थोडीशी तेजी होऊ शकते. आणि ह्याचं कारण असं आहे की बँक निफ्टीमध्ये जरी निफ्टीमध्ये फायनल टार्गेट आलं असलं तरी बँक निफ्टीमध्ये अजून वरची टार्गेट बाकी आहेत आणि बँक निफ्टी जर वर जाणार असेल तर बँक निफ्टी निफ्टीला घेऊन वर जाऊ शकतं आणि मग वर जाऊन एम पॅटर्न बनू शकतो. असं मी तुम्हाला शुक्रवारी साठी जो व्हिडिओ केला होता गुरुवारी त्यामध्येच सांगितलेलं होतं. आपण काय करूया, अगदी पटकन त्याची एक छोटीशी क्लिप बघूया. आता इथे तुम्ही बघू शकता इंडेक्सचं Astro विश्लेषण आहे 17/10/2025 साठी केलेलं होतं, 16 तारखेला केलेलं होतं, जे 17 तारखेसाठी होतं. एपिसोड नंबर 890 आहे, जो तुम्ही यूट्यूबवर जाऊन चेक करू शकता. आता मी काय करतोय, तुम्हाला हा व्हिडिओ फुल स्क्रीन करून दाखवतोय आणि ह्याच्यामधली एक छोटीशी क्लिप बघूया ज्याच्यामध्ये आपण काय सांगितलं होतं आणि प्रत्यक्षात काय झालं. इथून पुढचा जो आवाज येईल तो माझा त्या व्हिडिओमधला होता. त्यानंतर ती थोडीशी क्लिप बघितल्यानंतर मग पॉज करून मग आपण पुढे जाऊया. तर आता आपण पुढचा आवाज माझा त्या व्हिडिओमधला आहे, बरोबर. याचा अर्थ अजिबात असा नाही की उद्या ओपन झाल्यानंतर सेलिंगच येईल. उद्या कदाचित वर सुद्धा जाऊ शकतं, ह्याच्यावरही जाऊ शकतं, कारण हे जी लेवल आहे ना, ही लेवल अजून तशी बघायला गेली तर टच नाही झाली आहे, बरोबर. कधी कधी काय होतं, थोडंसं अलीकडेच प्रॉफिट बुकिंग स्टार्ट होतं, कधी कधी टच पण होते. तर थोडं बँक निफ्टीमध्ये बघितलं तर आपल्याला असं वाटतंय की थोडं एकदा वर जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर एम पॅटर्न बनेल. आहे इथेच एम पॅटर्न बनण्याची शक्यता थोडीशी कमी आहे. पण आता ओके, तर मी सांगितलं होतं की जवळजवळ आपल्याला आपण काय करूया, हे बंद करून टाकूया. येस, आपण सांगितलेलं होतं त्या व्हिडिओमध्ये की इथे एम पॅटर्न बनण्याची शक्यता थोडीशी कमी आहे, बँक निफ्टीमध्ये अजून तेजी बाकी आहे, त्यामुळे इथे वर जाऊन एम पॅटर्न बनू शकतो. तर आता त्या पद्धतीनं काय झालंय, तुम्ही इथे बघू शकता की आपल्याला असं वाटलं की इथे आता खाली आलंय, परत वर येतंय, परत इथून खाली जायला लागलं, तेव्हा मलाही थोड्या वेळासाठी वाटलं की आता इथेच एम पॅटर्न बनतोय की काय, बरोबर. पण लगेचच काय झालं, पुन्हा बाउन्स आला आणि इथनं वर ब्रेकआउट झालं, आपलं टार्गेट सुद्धा टच झालं, त्यानंतर आणखीन वर गेलं. इथे वर जाताना काय झालं, इथे पण एम पॅटर्न सारखं बनलंय, पण आपल्याला हवा तसा एम पॅटर्न नाही. इथे काय झालंय, हा जो पहिला स्विंग हाय होता हा आणि दुसरा जो स्विंग हाय होता ह्यामध्ये दुसरा स्विंग हाय हायर आहे. आपल्याला एम पॅटर्न कसा लागतो, पहिला स्विंग हाय हायर पाहिजे, दुसरा स्विंग हाय लोअर पाहिजे, म्हणजे हा इथे हाय बनला पाहिजे आणि इथे लोअर हाय बनला पाहिजे. असं झाला तर तो एम पॅटर्न आपल्याला चालतो. तुम्ही इथे बघू शकता, इथे सुद्धा एम पॅटर्न बनला, इथे सुद्धा 1:1 टार्गेट आलेलं होतं, मात्र ह्या एम पॅटर्नला आपण फार महत्त्व देत नाही. तर आता काय झालंय, आता जर तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की इथून एक तेजी झाली आहे, इथपर्यंत सेलिंग झालं, परत इथे वर गेलंय आणि इथून खाली यायला सुरुवात झाली. आता इथे सुद्धा एम पॅटर्न बनू शकतो, म्हणजे इथनं जर खाली आला तर हा एम पॅटर्न कंप्लीट होईल. पण एम पॅटर्न कंप्लीट कधी होणार, जेव्हा हा लो ब्रेक होईल. पण आता मला असं वाटतंय की जर समजा इथून म्हणजे सोमवारी ओपन झालं आणि आता इथून जास्त वर नाही गेलं, म्हणजे आपण असं म्हणूया की 750 पासून ही जी काही 775च्या आसपास 780च्या आसपास असणारी ही जी लेवल आहे, तर ह्या रेझिस्टन्स झोन जर तसाच राहिला, म्हणजे इथे ओपन झालं फार तर थोडंसं वर गेलं किंवा गेलं नाही आणि इथून खाली यायला लागलं, तर 25,700 जर तुटली लेवल आणि खाली जर किंमत टिकायला लागली तर काय होऊ शकतं, माझ्या मतानं एम पॅटर्न बनण्याची शक्यता वाढेल. आणि मग मी अशा वेळेला काय विचार करू शकतो, 25,700च्या खाली जर इथून ब्रेक झालं तर मग मला विचार राहील की मला 25,630चं टार्गेट येतंय का हे बघण्याकडे माझा विचार असेल, माझं विश्लेषण असेल. म्हणजे मला असं वाटतंय उद्या जर म्हणजे सोमवारी जर समजा फ्लॅट किंवा गॅपडाऊन ओपन झालं, खाली जायला लागलं, 25,700च्या खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, खाली येत असताना आपल्याला 25,630 हे जे आपल्याला लेवल होती हे पहिलं टार्गेट म्हणून आपल्याला ठेवावं लागेल. त्यानंतर ही लेवल ब्रेक झाली तर मग आपल्याला दुसरं टार्गेट आहे 25,590. आणि ही लेवल जर तुम्ही बघितलीत तर ही जसं लॉंग टर्मचं टार्गेट होतं तसं ह्या लेवलला मी थोडंसं जरी लॉंग टर्म नसलं तरी सुद्धा ह्या लेवलला थोडं डार्क केलंय, कारण जर ही लेवल ब्रेक झाली तर मग आणखीन खाली सेलिंग येऊ शकतं, 25,550 आणि 25,490 अशी टार्गेट मग खाली येऊ शकतात. मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की ह्या लेवलला फार महत्व आहे. जसं 25,700च्या खाली ब्रेक झाल्यानंतर काय होऊ शकतं, 25,630 पर्यंत येऊ शकतं, 25,630 ब्रेक झाल्यानंतर 25,590 पर्यंत येऊ शकतं. इथे जर सपोर्ट घेतला गेला आणि इथूनच बाउन्स आला तर मग काय होईल, इथून सेलिंग आलंय, इथूनच बाउन्स आला तर अशा प्रकारे डब्ल्यू पॅटर्न म्हणून मग तेजी पुन्हा चालू होऊ शकेल. मात्र 25,590 ची लेवल जर एकदा ब्रेक झाली तर मात्र काय होऊ शकतं, थोडंसं आणखीन सेलिंग वाढू शकतं. अर्थात हे सगळं विश्लेषण आपण कोणत्या गोष्टीवर केलंय की निफ्टीमध्ये सोमवारी ओपन झाल्यानंतर हा जो झोन आहे रेझिस्टन्स झोन हा ब्रेक होणार नाही, बरोबर. 25,750च्या आसपास जी ही लेवल बनली आहे आणि 780च्या आसपास ही जी लेवल बनली आहे, हा जो रेझिस्टन्स झोन आहे हा ब्रेक होणार नाही आणि इथूनच खाली जायला लागेल. ह्या बेसिसवर आपण हे सर्व विश्लेषण केलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं तुम्हाला लक्षात येईल की काय होऊ शकतं आणि मग इथून खाली आल्यानंतर काय होईल, मग एम पॅटर्नचा सुद्धा ब्रेकआउट होईल आणि त्या दृष्टीनं आपण जर बाकीच्या सर्व गोष्टी बघितल्या तर मग पुढच्या गोष्टी तुमच्या लक्षात येऊ शकतील. तर हे झालं निफ्टी 50 मध्ये सोमवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण पुढे जाऊया, बँक निफ्टीचा विचार करूया. बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला ह्या तीन लेवल दिल्या होत्या बघा. तुम्ही जर विचार ह्याचं बघत असाल, शुक्रवारचं बघत असाल विश्लेषण, तर शुक्रवारच्या विश्लेषणासाठी मी ही लेवल दिली होती, ही लेवल दिली होती आणि ही लेवल दिली होती. या तीन लेवल दिल्या होत्या आणि ह्याच बेसिसवर आपल्याला काय झालं होतं, आपल्याला इथे गुरुवारी इथपर्यंत जाऊन खाली आलं होतं. म्हणजे फक्त पहिलं टार्गेट आलेलं होतं, दुसरं टार्गेट आलं नव्हतं, तिसरं टार्गेट आलं नव्हतं. आणि त्यामुळे शक्यता अशी होती की जसं निफ्टीमध्ये तिन्ही टार्गेट आली आहेत, बँक निफ्टीमध्ये सुद्धा वर जाऊन तिन्ही टार्गेट येतील. आणि ती आपल्याला, आणि त्या बेसिसवर मी सांगितलं होतं की निफ्टीमध्ये सुद्धा मग तेजी होऊ शकते. इथे काय झालं, सेम तसाच प्राइस ऍक्शन बनलेली दिसते. तिन्ही टार्गेट आली, खाली आलं, वर जाताना मात्र हा हाय ब्रेक केल्यामुळे आपल्याला हवा तसा एम पॅटर्न बनला नाही, पण ठीक आहे, एम पॅटर्नचा आपल्याला 1:1 टार्गेट बघायला मिळालं आणि त्यानंतर आता बाउन्स येतोय, बरोबर. तर हे काय झालं शुक्रवारी ते मी इथे सांगितलं. आता ह्या लेवलचं महत्त्व संपलेलं आहे, त्यामुळे ह्या सर्व लेवल जे आहेत ह्या मी ह्या स्क्रीनवरनं काढून टाकतोय. ओके, तर ह्या लेवल आपण काढून टाकूया. आता कोणत्या लेवलचं महत्त्व आहे, तर आता ह्या लेवलचं महत्त्व आहे. जर समजा आपल्याला बँक निफ्टीमध्ये इथून किंमत खाली यायला लागली, एम पॅटर्न कधी बनणार, जेव्हा ही लेवल ब्रेक होईल. पण आपल्याला ॲस्ट्रॉलॉजिकली असं लक्षात येतंय की 57,600ची लेवल जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, सेलिंग वाढू शकतं. आपल्याला 57,450च्या दिशेनं बँक निफ्टी येऊ शकतं. 57,450च्याही खाली टिकलं तर मग 57,335 पर्यंत येऊ शकतं. आणि 57,335 या लेवलला फार महत्त्व आहे. याचं कारण असं आहे की ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे. इथून जर ही लेवल खाली तुटली तर मग सेल ऑन राईज होईल, म्हणजे इथनं खाली आलं जरी बाउन्स आला तरी मग पुन्हा सेलिंग वाढू शकतं. मात्र इथे सपोर्ट घेतला गेला ह्या लेवलला 57,335ला, तर मग काय होऊ शकतं, असा डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनू शकतो. त्यामुळे आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, साधं सिंपल अनालिसिस काय लक्षात ठेवायचं आहे, तर 57,600च्या खाली जर किंमत टिकायला लागली, फ्लॅट ओपन झाली, गॅप डाऊन ओपन झाली आणि खाली गेली, तर आपल्याला 57,450 येत आहेत का, 57,335 येत आहे का, ह्या गोष्टी आपल्याला बघणं आवश्यक आहे. आणि 57,335च्या खाली टिकायला लागलं तर मात्र मग ही टार्गेट जी आहे 57,215 आणि 57,065 ह्या दिशेनं जाऊ शकतं. ह्या लेवलच्या खाली सेल ऑन राईज होईल शॉर्ट टर्ममध्ये आणि ह्या लेवलच्या वरच टिकलं 57,335च्या तर मग बाय ऑन डिप्स होऊ शकतं, बरोबर. तर इथनं खाली जातंय का, का इथनंच वर जातंय हे बघणं सोमवारी इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या लेवल सुद्धा तुम्ही काय करू शकता, लक्षात ठेवू शकता आणि काय होतंय हे अभ्यास करू शकता. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करूया. आता मी सेन्सेक्समध्ये काय केलंय, बाकीच्या सर्व डिटेल सांगणार नाही, की शुक्रवारी काय झालं वगैरे, तर ते तुम्हाला सर्व आता लक्षात आलंच असेल. त्याच पद्धतीनं आपण इथे सेन्सेक्समध्ये सुद्धा शुक्रवारी काय झालं हे चेक करू शकतो. आपण दोन इंडेक्समध्ये सांगितल्यामुळे आता पुढचं विश्लेषणाला सुरुवात करूया. आता इथे सुद्धा सेम झालंय बघा, इथपर्यंत तेजी झाली, इथपर्यंत सेलिंग आलं, इथून वर जाऊन इथून इथपर्यंत आलंय. आता हा एम पॅटर्न बनायचा असेल तर इथून आणखीन सेलिंग येणं आवश्यक आहे. मात्र ते कसं येऊ शकतं, तर त्याच्यासाठी आपल्याला एक लेवल इथे घेतलेली आहे बघा, 83,890ची. 83,890ची ही लेवल जर खालच्या बाजूला ब्रेक झाली आणि याच्या खाली किंमत टिकायला लागली तर मग पहिलं टार्गेट काय येऊ शकतं, 83,695चं येऊ शकतं. दुसरं टार्गेट काय येऊ शकतं, तर आपल्याला इथे 83,545चं टार्गेट येऊ शकतं. तर ह्या पद्धतीची टार्गेट आपल्याला खाली येऊ शकतात. इथे ही 83,545ची जी लेवल आहे ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे. जर ह्याच्या खाली टिकलं तर सेल ऑन राईज होईल, म्हणजे इथनं खाली जरी आलं आणि त्यानंतर बाउन्स जरी आला तरी सुद्धा त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग होऊ शकतं. मात्र असं झालं नाही आणि 83,544च्या आसपास खाली येऊन इथेच जर डब्ल्यू पॅटर्न बनला तर मात्र इथून पुन्हा एकदा तेजी चालू होऊ शकते. आपल्याला सोप्या पद्धतीनं काय लक्षात ठेवायचं आहे, 83,690च्या खाली टिकायला लागलं असेल तर आपल्याला ही दोन टार्गेट येत आहेत का बघायचं आहे, 83,695 आणि 83,545. ओके, ते ब्रेक झालं किंवा ब्रेक नाही झालं तर त्यानुसार आपल्याला पुढच्या सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तर हे झालं तीनही इंडेक्समधलं सोमवारसाठीचं विश्लेषण. आता आपण ह्या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. जाता जाता जर तुम्ही नवीन सदस्य असाल, शेअर मार्केट मराठीचा हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर तुमच्यासाठी, किंवा अगदी नवीन असाल, तुम्हाला बऱ्याच गोष्टी ShareMarket Marathi या चॅनलवरच्या किंवा या प्लॅटफॉर्म संबंधी माहीत नसतील तर तुमच्यासाठी एक थोडक्यात माहिती मला तुम्हाला सांगायची आहे. तर जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवाराचं सदस्य व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आपले ShareMarket मराठीचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप आहेत, ते ग्रुप तुम्हाला जॉईन करायला पाहिजेत. ते ग्रुपचे लिंक कुठे मिळणार, त्या ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्यानंतर आपलं ॲप जे आहे ते अजून जर तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर ते तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. त्याची लिंक कुठे मिळेल, त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, ग्रुप जॉईन करा, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. या दोन गोष्टी केल्यानंतर तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. आता एकदा परिवाराचे सदस्य झाल्यावर तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर आपण तीन लेवल बनवल्या आहेत. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची.
तर आता ह्याच्यामध्ये फ्री कोर्सेस जे आहेत, तुम्हाला इथे कोर्सेसची नावं दिसत आहेत. नावं जरी नाव ह्याचं फ्री कोर्स असलं तरी सुद्धा पेड कोर्सला लाजवेल असा कंटेंट आपण ह्याच्यामध्ये दिलेला आहे. ह्याच टप्प्यानं करा. अगदी बेसिक शिकायचं असेल तर स्टार्टर कोर्सपासून सुरुवात करा. बेसिक येत असेल तर टेक्निकल अनालिसिस कोर्सपासून सुरुवात करा. आणि तुम्हाला बेसिक येतंय, मार्केटचं अनालिसिसही करता येतंय आणि डायरेक्ट ट्रेडर व्हायचं असेल तर ह्या पद्धतीनं जा, किंवा अगदी नवीन असाल तर हे तिन्ही कोर्स ह्या क्रमानं पूर्ण करा. तिन्ही कोर्स ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला फ्री कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून तो 9405927989 या नंबरवर पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे, प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करून तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं आपल्याला सर्व फ्री कोर्सेस जे आहेत हे आपल्या ॲपमध्येच उपलब्ध आहेत, तसं प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. तुम्हाला जे पेड कोर्सेस आहेत त्याची ॲडमिशन सुद्धा आपल्याला ॲपमध्येच सुरू आहे. अधिक माहितीसाठी पेड कोर्स असा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. इथे आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या गेल्या व्हिडिओला लगेचच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.